नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत गुळाचा शिरा, तोही अगदी पौष्टिक.
गूळ वापरून आज आपण इथं प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिरा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी रवा, एक वाटी गूळ घेतलेला आहे, तसंच तूप घेतलेलं आहे.
2 विलायची व छोटासा जायफळाचा तुकडा घेऊन ते छान असं त्याची पावडर बनवलेली आहे.
चला आता आपण शिरा बनवण्याची तयारी करून घेणार आहोत. गॅस पेटवून घेतलेला आहे. मी इथं पहिला सुरू गूळ मेल्ट करून घेणार आहे. सुरुवातीला आपण पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. आता आपल्याला एक वाटी गुळासाठी 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता.
आता आपल्याला इथे याचा पाक करून घ्यायचा नाही, आपल्याला फक्त हा गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यामुळे गुळामध्ये जे कचरा, दगड वगैरे जे असतील ते चाळल्यामुळे निघतील, त्यामुळे इथे आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
इथे आपला गूळ पूर्ण पाण्यामध्ये वितळला आहे. आता आपल्याला हे पाणी असंच झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळं आपलं पाणी थंड होणार नाही. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथे आपल्याला कढईमध्ये साधारण 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी रवा घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे व आपल्याला रवा छान असा मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा आहे.
रवा भाजत असताना तो नेहमी हलवत राहायचा, नाहीतर आपला रवा कढईला चिटकतो व गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवायची. आपल्याला रवा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी साधारण आपल्याला 10 मिनिटं लागतात.
इथे आपल्याला रव्यामध्ये परत 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. इथं आपण जास्तीत जास्त 5 चमचे तूप वापरणार आहोत. तूप टाकल्यानंतर आपल्याला परत रवा छान असा चमच्याने भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता आपल्याला परत यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे व आपल्याला रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी गॅस पूर्ण लहान केलेला आहे. आपला रवा भाजून होत आहे तोपर्यंत आपल्याला इथे गुळाचं पाणी चाळून घ्यायचं आहे. इथे आपलं गुळाचं पाणी चाळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं पातेल्यामध्ये खडे वगैरे कसे जमा झालेले आहेत चाळणीमध्ये, त्यामुळं आपल्याला गूळ चाळून घ्यायची गरज आहे.
इथे आपला रवा छान असा गुलाबी रंगापर्यंत परतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गुळाचा पाक किंवा पाणी करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. इथे गुळाचं पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला यामधल्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला यामध्ये परत गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. आता मी इथं पूर्ण पाणी टाकून घेतलेलं आहे व रवा आपल्याला छान असा हटून किंवा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता माझा रवा छान असा एकसारखा हटून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण जो गुळाचा पाक बनवून घेतला होता त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपला शिरा पूर्ण असा मोकळा झालेला आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं याची एक वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून पाहू आपला शिरा शिजला का नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपला शिरा छान असा शिजलेला आहे. आपला शिराची छान अशी गोळी होत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला शिरा छान असा एकजीव झालेला आहे. इथे आपल्याला परत एकदा शिरा जो आहे जो एकजीव करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला शिरा खूप छान असा शिजलेला आहे व शिऱ्याचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. अतिशय पौष्टिक असा आपला शिरा बनलेला आहे. इथे आपण साखर वापरलेली नाही, साखरेऐवजी आपण गूळ वापरलेला आहे. त्यामुळं हा शिरा ज्यांना शुगर आहे ते सुद्धा खाऊ शकतील. इथे आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता तो मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. इथे मी वाटीमध्ये पूर्ण शिरा असा चमच्याने दाबून टाकलेला आहे, कारण आपल्याला याचा शेप बनवायचा आहे. इथे आपला शिरा छान असा वाटीमध्ये भरून झालेला आहे. आता आपल्याला ही वाटी या ताटामध्ये पलटी करून घ्यायची आहे व एक 5 मिनिटांनंतर आपल्याला ही वाटी काढून घ्यायची आहे. अगदी आरामात ही वाटी निघते. इथे आपला प्रसादाचा शिरा वाटीमधनं छान असा बाहेर निघालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक तुळशीचं पान लावून घ्यायचं आहे किंवा टाकून घ्यायचं आहे. प्रसादाचा शिरा म्हटलं की त्यामध्ये तुळशीचं पान हे घातलंच पाहिजे. तर इथे आपला झटपट होणारा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा व सर्वात महत्त्वाचं अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा.